आम्हाला जरा या शहरात ते सरळ दिसू राहिला तुम्ही.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहता सर्पमित्र Charan Sirsat YouTube channel. आम्ही पोचलो आहो गोपाल भाऊ चांदूरकर, पवन भाऊ चांदूरकर यांच्या शेतामध्ये. काही मजूर काम करत असताना त्यांना या गोंधनच्या झाडावरती एक साप दिसून आला आणि साप पण खूप मोठा आहे. पाहू शकता आपण, खूप मोठा आहे, रॅट स्नेक आहे. तर मित्रांनो, आम्ही सापांना शेतातील साप पकडत नाही, पण मजूर काम करत असताना खूप घाबरतात, त्यासाठी आम्हाला शेतातील साप पकडावा लागते आणि या सापांना पकडून सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडून देतो आम्ही. तर पाहू शकता आपण, हे मजूर आहेत.
डरे हुए काम नहीं कर रहे साथ कभी आने जाते तो काम करते.
या मजुरांनी दिसला आणि वर झाडावर चढताना त्यांना तो साप दिसून आला. तर पाहू आपण वर चढू आणि खाली काढल्यानंतर मी तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देतो.
हा
आपण व्हिडिओ पाहत राहा.
झाली तर आपणच पहिले हल्ला रे बा. पलटू राहिला तो चरणभाऊ.
तोंड तुमच्या इकडून आहे त्याचा. काय का
माहीत पैसे आहे का?
चरणदा, तोंड तुमच्या इकडून फिरेल आहे ना? चरणदा
पकडला पकडला पकडला.
पकडलाय का एवढं?
काहीच नाही होत त्यांना.
इकडून आला चरण भाऊ, तोंड इकडून आला.
आता सुटला की हातीने लागीन तो, सोडू नका आता.
पाहिला तोंड इकडून आहे तिकडे. हा
कोणा नाही दिसतो म्हणून.
पुरी पुरी खोटं राहिली.
फणाय मारू राहिली तिथं, फणाय मारू राहिली वापस.
वर चालली बाहेर
ते खाली आले पाहिजे फक्त बस.
खाली आली की येते का?
अरे
अरे
ते आळ्या मारून नाही तिकडे.
आवाज पाहिजे फोनला किती गेली ते. हे आली इकडून त्या वर येऊ का नाही? वर येऊ काय?
ते आळी मारते मारायला ते.
त्यातून दिसणार.
वा वा.
ये.
मिळाला भाऊ.
नाही का राजा तो?
काही आता थांबा ना काय
इकडे आले.
हा हा.
देखो यहाँ और एक व्यू है यहाँ पे.
काय
म्हणजे
इथूच्या चक्करमध्ये धामाल बोल. लाडका भाऊच्या योजनेत लाडक्या बहिणी जातात.
<clears throat> तर पाहू शकता अतिसा एक विंचू आहे. पहा, हा विंचू, याच्यामध्ये पण न्यूरोटॉक्सिन असते.
लंबाई 10 से 11 फीट तक होती है.
हा पण विषारी आहे.
मोठी आहे का का?
एवढा सापात पाहिजे तिच्या हातावर येऊन
हो, आमच्या
त्याही वेळेस काठी बसायची प्रयत्न करते विचारायचे कोण.
पकड ना मग परत.
तर हा एक धामण साप आहे.
विचार नाही आहे रे.
याची लंबाई कमसे कम 8 फूट, 8, 8.5, 9 फूटच्या जवळपास आहे.
चारच जाती जास्त विषारी पकडणं किती
आणि याच्यामध्ये नॉन वेनम आहे, विष नसते याला. पण याच्या तोंडामध्ये जे बॅक्टेरिया असतात, बॅक्टेरिया जर या सापाने चावलं तर बॅक्टेरियाने गंभीर बिमारी होऊ शकते, एक रोग होऊ शकते, बिमारी, आणि माणूस धीरे धीरे मरणसुद्धा पावते.
तिकडे सोयाबीन आहे जरा आमचे, इकडे तरी पराठे आहेत.
पण या सापाला बगैर ट्रेनिंगशिवाय पकडता येत नाही. तर याच्याविषयी माहिती म्हणजे बरेचसे लोकांना अंधविश्वास आहे की हा साप गाईंना, म्हैशींना दोन्ही पायाच्यामध्ये आड देऊन त्याचं दूध पितो.
कधीच नेऊन सोडा हा येईल. पन्नी देऊ का ते? आणू का?
तर असं काही नाही मित्रांनो, हा एक शांत स्वभावाचा आणि आक्रमकसुद्धा असू शकते आहे. आणि याची लंबाई तुम्हाला सांगितलंच मी की कमसे कम 11 फुटापर्यंत वाढू शकतो हा साप. याच्यामध्ये जहर अजिबात नसते, पर बॅक्टेरिया असल्यामुळे आणि याचं भोजन तर सर्वांनाच माहीत आहे की जे उंदीर राहतात, मेंढक यांचं भोजन राहते. तर असे साप शेतात असणे गरजेचे आहे, कारण की हा एक शेतकऱ्याचा मित्र, साप हा एक शेतकऱ्याचा मित्र आहे आणि पर्यावरणाचा हिस्सासुद्धा आहे. आणि तर मित्रांनो, माझं जर चॅनल तुम्हाला आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
प्रकार आठवले.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर मात्र जरूर करा. तर याला आम्ही व्यवस्थित.